हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Take care. Take careचा मराठीत अर्थ काळजी घ्या, लक्ष द्या, खबरदारी घ्या किंवा जतन करा होत आहे. टेक केअरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Please take care of yourself. दुसरा वाक्य आहे, She has to take care of her mother. तिसरा वाक्य आहे, He is fourteen, old enough to take care of himself. चौथा वाक्य आहे, We will take care of the fees.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.